नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अजिबात जास्त तेल न शोषणारे खमंग असे कोथिंबीरीचे वडे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी इथे कोथिंबीरीचे वडे कसे बनवायचे हे दाखवलेले आहेत. शिवाय सगळं घरगुती सामानातच आपण हे बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाट्या कोथिंबीर स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. आता इथं एक वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला संपूर्ण एवढं नाही लागणार आहे, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं आपण यातलं वापरणार आहोत, लागेल तसं. आता मसाले इथे घेतलेले आहेत. तर इथं मी दोन चमचे तीळ घेतलं आहे, एक चमचे धने पावडर, एक चमचे जिरा पावडर, एक चमचा आले लसणाची पेस्ट आहे, चवीनुसार मीठ आहे, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली एक मोठा चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरचीची पेस्ट थोडी कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले आपल्याला कोथिंबीरमध्ये टाकायचे आहेत. हळद राहिली होती टाकायची, त्यामुळे हळद टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला साधारणपणे पाच चमचे बेसन टाकून घेणार आहे. तर पाच मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे इथे मी. त्यानंतर ना यामध्ये आता एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, वडे जे आहेत ते खूप खुसखुशीत होतात, म्हणजे कडक होत नाहीत, अतिशय मस्त खुसखुशीत आणि जाळीदार असे वडे तयार होतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मला थोडंसं पीठ जे आहे ते कमी वाटतं आहे, तर मी अजून एक दोन चमचे पीठ यात टाकून घेणार आहे बेसनचं. तर बेसनचं पीठ जे घेत आहे घेतलेलं आहे ते व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे मी. तर बेसनचं पीठ शक्यतो चाळूनच वापरायचं आहे आणि तांदळाचं पीठ देखील चाळून वापरायचं आहे. पुन्हा मिक्स करायचं आहे. तर अजून थोडंसं कमी पडतं आहे, त्यामुळे मी अजून दोन चमचे पीठ जे आहे ते वाढवणार आहे. म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी साधारणपणे नऊ चमचे पीठ जे आहे ते इथं घेतलेलं आहे. सुरुवातीला पाच चमचे, नंतर दोन चमचे आणि पुन्हा दोन चमचे असे नऊ चमचे घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. तर अगदी इथं पाहू शकता अगदी अर्ध्या चिमूटपेक्षाही कमी आहे, एवढंच टाकायचं आहे आपल्याला, यापेक्षा जास्त सोडा टाकायचा नाही आहे. कारण सांगते, ज्यावेळेस आपण वडे तळतो त्यावेळेस ते वडे जे आहेत ते व्यव अजिबात व्यवस्थित तळले जात नाहीत आणि सर्व तेलामध्ये विरघळून जातात. त्यामुळे आपल्याला अर्ध्या चिमटेपेक्षा कमीच सोडा इथे वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त सोडा इथं घ्यायचा नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून याचं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते पातळ किंवा सैल भिजवायचं नाही आहे, आपल्याला घट्ट असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पीठ पातळ केलं असेल तर वडे जे आहेत ते तेलामध्ये जास्त तेल शोषून घेतील आणि तेलकट होतील.
त्यामुळे पीठ आपल्याला या पद्धतीने घट्टच मळून घ्यायचं आहे. पाणी टाकण्याची घाई करायची नाही आहे, थोडं थोडंसं पाणी अंदाज घेत टाकायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, जर पीठ सैल झालं किंवा पातळ झालं तर याचे वडे तर होतील, पण तळताना सर्व तेल शोषून घेतील आणि अतिशय तेलकट होतील. त्यामुळे आपल्याला पीठ घट्ट भिजवायचं आहे. व्यवस्थित दोन रोल बनवलेले आहेत मी आणि चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी ते रोल ठेवलेले आहेत. आता पाणी एका साईडला मी छान उकळत ठेवलं होतं. ज्यावेळेस वडेचं पीठ मळत होते त्यावेळेसच चाळण पा पाणी पातेल्यात उकळत ठेवलं होतं. छान उकळलं पाणी की मग त्यावर चाळण ठेवायची, झाकण लावून बारा ते पंधरा मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर साधारणपणे मी पंधरा मिनटं अतिशय छान असे हे वाफवून घेतलेले आहेत. आता ही चाळण जी आहे ती काढायची आहे आणि बाजूला ठेवायची आहे आणि संपूर्ण रूम टेम्परेचर येई रूम टेम्परेचरवर येईपर्यंत वाट बघायची आहे. संपूर्ण रूम टेम्परेचरवर आल्यानंतर ना याच्या व्यवस्थित अशा वड्या ज्या आहेत त्या कापल्या जातात. गरम गरम किंवा कोमट असताना कापण्याचा प्रयत्न केला तर सर्व वडे जे आहेत ते तुटतील. त्यामुळे आपल्याला संपूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर याच्या मी वड्या कट करून घेते आहे. तर छान अशा वड्या याच्या ज्या आहेत त्या कट होत आहेत आणि या आता आपण तळणार आहोत. तर या वड्या तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता, पण मी इथे तर तेलामध्ये तळणार आहे. तर तळण्यासाठी तेल एका कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे अगदीच कडकडीत देखील तेल गरम नसावं आणि खूप कमी देखील तेल गरम नसावं. अगदी व्यवस्थित मीडियम आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे वडे एक एक करून सोडून घ्यायचे. तर एका वेळेस जेवढे मावतील तेवढेच वडे टाकायचे आहे, त्यापेक्षा जास्त वडे टाकले तर वडे जे आहेत ते व्यवस्थित तळले जात नाहीत. बाजू पलटून घ्यायची आहे. एक मिनटं साधारण मी याला छान असं मीडियम फ्लेमवर तळून घेतलं आहे. त्यानंतर बाजू पलटून घेतली आहे. पुन्हा आपल्याला मीडियम फ्लेमवरच हे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. जर मोठी केली गॅसची फ्लेम तर वडे वरनं तळले जातील पण आतनं कच्चे राहतील. तर छान असा सोनेरी रंग आलेला आहे. मी याला छान असं मीडियम फ्लेमवर तळून घेतलेलं आहे. छान सुंदर असं सोनेरी रंग आला. व्यवस्थित तेल निथळवून आता हे वडे तेलातनं आपण बाहेर काढणार आहोत. तेल छान निथळून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरवर आपल्याला हे वडे जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे काही थोडंफार एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. पण शक्यतो जास्त तेल शोषून घेत नाहीत या वड्या. इथे मी छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत ते नक्की फॉलो करा. आता वडे पाहूयात आपण. तर इथे बघू शकता अतिशय खुसखुशीत झालेले आहेत. कुरकुरीत नाही म्हणणार मी, खुसखुशीत झालेले आहेत. इतके मस्त होतात हे वडे.
म्हणजे जास्त चावण्याची गरजच पडत नाही, खूप छान होतात. सो हे वडे या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये.